काटेजवळगा येथे शेतकऱ्यांसाठी सस्ती अदालत व जलतारा योजना. छत्रपती संभाजीनगर येथील विभागीय आयुक्त महोदयांच्या सूचनेनुसार तसेच उपविभागीय अधिकारी निलंगा व तहसीलदार निलंगा यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक 28 एप्रिल 2025 रोजी निलंगा तालुक्यातील मौजे काटेजवळगा येथे शेतरस्त्यांशी संबंधित समस्यांच्या निवारणासाठी सस्ती अदालतीचं आयोजन करण्यात आलं. यासोबतच कृषी अधिकाऱ्यांकडून जलतारा योजनेची पण माहिती शेतकऱ्यांना देण्यात आली. या अदालतीमध्ये मुख्यत्वे शेतकऱ्यांच्या शेतरस्त्यावरील अडचणी, अतिक्रमण, रस्त्याचा वापर व पिढ्यानपिढ्या वादात असलेले शेतरस्ते यासंबंधी तक्रारी तपासून तात्काळ निर्णय घेण्यात आले. अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांकडून समस्या ऐकून घेऊन त्यांना शेतरस्त्याचे महत्त्व पटवून दिलं व काटेजवळगा ते शिरोळला जाणारा रस्ता लोकसहभागातून खुला करून देण्यात आला. याचा जवळपास 16 ते 18 शेतकऱ्यांना फायदा झाला. या दोन्ही कार्यक्रमात गावातील शेतकऱ्यांनी सहभाग घेतला. यामुळे शेतकरी बांधवात समाधानाची भावना दिसून आली. प्रशासनाने शेतकऱ्यांच्या अडचणी गांभीर्याने घेऊन त्या लवकरात लवकर सोडवण्यासाठी सज्ज असल्याचे या कार्यक्रमाच्या माध्यमातून स्पष्ट झालं आहे. सस्ती अदालती व जलतारा योजनेचे आयोजन यशस्वीरित्या पार पाडल्याबद्दल गावकऱ्यांनी प्रशासनाचे आभार मानले. या कार्यक्रमाला उपस्थित माननीय उपविभागीय अधिकारी निलंगा शरद झाडके साहेब, माननीय तहसीलदार निलंगा प्रसाद कुलकर्णी साहेब, माननीय कृषी अधिकारी निलंगा शिंदे साहेब, तसेच मंडळ अधिकारी सोमवंशी AS, मंडळ कृषी अधिकारी पाटील, ग्राम महसूल अधिकारी सुवर्णा टेंकाळे, कृषी सहाय्यक सरपंच, उपसरपंच काटेजवळगा आणि ग्रामस्थ उपस्थित होते.